तर भारतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आहे की नाही असा प्रश्न पडतो. कुणाल कामरा प्रकरणावर जया बच्चन यांनी ही संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. काल कुणाल कामरा याच्यावर टीका झाल्यानंतर, त्याच्याविरुद्ध आंदोलन झाल्यानंतर शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेतली होती, त्याच्याविरुद्ध आंदोलन करत आणि त्यानंतर जया बच्चन यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
Shiv Sena के नेता कह रहे हैं कुणाल कामरा ने उनके नेता का अपमान किया, Eknath Shinde का अपमान किया, इसीलिए।
अरे आप लोग, आपकी जो पार्टी थी, रियल पार्टी, उसको छोड़ के आप लोग अपने सत्ता के उसमें दूसरी पार्टी में आ गए, वो अपमान नहीं हुआ? वो बाला साहब का अपमान नहीं है?
पाहतो जया बच्चन यांची संतप्त प्रतिक्रिया यावेळी पाहायला मिळाली. कुणाल कामरा प्रकरणात भारतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे की नाही, फ्रीडम ऑफ स्पीच आहे की नाही असा प्रश्नच त्यांनी केला. तसंच ज्या प्रकारे Eknath Shinde आणि त्यांच्या समस्त नेत्यांनी Shiv Sena सोडून दुसऱ्या दुसऱ्या पक्षाबरोबर जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला, बंडखोरीचा निर्णय घेतला, का तो अपमान नव्हता असा सुद्धा प्रश्न त्यांनी केलाय. बातमी नागपूर हिंसाचार प्रकरणातली आहे. या प्रकरणी आरोपी फहीम खान याच्या घरा